मिरजेत कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते एक हजार तीनशे पन्नास घरेलू कामगारांना गृहोपयोगी साहित्याचं वाटप. नोंदणीकृत राज्यातील एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख घरेलू कामगारांना याचा लाभ मिळणार, नामदार सुरेशभाऊ खाडे यांची माहिती. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ मुंबई अंतर्गत राज्यातील घरकाम करणाऱ्या घरेलू कामगारांचं जीवनमान सुधारणं आणि त्यांच्या सामाजिक आणि आर्थिक विकास साधण्यासाठी कामगारांना गृहोपयोगी वस्तूंचं वाटप कार्यक्रमाचे उद्घाटन समारंभ आज महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न झाला. बालगंधर्व नाट्यमंदिर मिरज येथे हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला असून घरेलू कामगार हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष स्वातीताई शिंदे, विधानसभा प्रमुख काकासाहेब धामणे, योगेंद्र थोरात, अरुण राजमाने यांच्यासह बांधकाम विभागाचे अधिकारी उपस्थित होते. घरेलू कामगार महिलांना तसेच पुरुषांना विकासाच्या प्रवाहात आणल्याबद्दल पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे आभार मानले. तसेच आज एक हजार तीनशे पन्नास नोंदणीकृत घरेलू कामगारांना गृह उपयोगी साहित्याचं वाटप करण्यात आलं. घरेलू कामगारांची नोंदणी ही एक मात्र एक रुपयामध्ये होणार असून नोंदणी केंद्र उभारण्यात येणार आहे. निवृत्ती बक्षीस योजना तसेच विविध योजना घरेलू कामगारांना सुरू करणार असल्याची माहिती कामगार मंत्र्यांनी दिलेली आहे. आज एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख घरेलू कामगारांना गृहोपयोगी साहित्याचं वाटप करण्यात सुरुवात झाल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
शासन घरेलू कामगार कल्याण मंडळ मुंबई यांच्या वतीने घरेलू कामगार माता बहिणींना बंधूंना आज घरेलू जे भांड्याचं किट आहे त्याचा वाटपाचा कार्यक्रम आज SANGLI जिल्ह्यामध्ये मिरज येथे बालगंधर्वला संपन्न होतो. ह्या कार्यक्रमाला महिलांचा जो रिस्पॉन्स बघितला तो तो सुंदर आहे, नाखून एवढा आहे, अभिमानास्पद आहे. आज ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आम्ही जवळजवळ तेराशे साडे तेराशे घरेलू कामगार महिलांना ज्या नोंदणी जिवंत आहेत, त्यांची कार्ड जिवंत आहेत, त्यांची नोंदणी झालेली अशा लोकांना आम्ही तेराशे चौतीस लोकांना आम्ही हे आम्ही आता वाटप करतोय. आणि हे वाटप करत असताना निश्चितच आज ह्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना निश्चितच घरेलू कामगारासाठी काहीतरी करावं. आपण बांधकाम कामगारासाठी करतोय, पण घरेलू कामगार ही भांडी घरेलू कामगार माता बहिणीसाठी जरुरी आहेत आणि त्यांनाही देण्यासाठी आम्ही जो प्रयत्न केला त्यासाठी जवळजवळ बजेट आम्ही पन्नास कोटीचं बजेट आम्ही ते मांडून ठेवलं आणि त्या मांडल्यातून आज ते उपलब्ध झालेलं आहे. आणि आज महाराष्ट्रामध्ये जवळजवळ एकूण एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख एवढे घरेलू कामगार आपल्याला इथं नोंद झालेली आहे. तर ह्यांना सगळ्यांना आतापासून सुरुवात होईल. ह्या महिन्या दोन महिन्यामध्ये सगळ्यांचं वाटप कंप्लीट होईल. त्या दृष्टिकोनातून आम्ही घरेलू कामगाराला, आणि एक गोष्ट आहे की घरेलू कामगारांची नोंदणी पासष्ट रुपयामध्ये नोंदणी व्हायची, पण बांधकाम कामगाराची एक रुपये केल्यानंतर ह्यांनी आग्रह धरला की आमची करा, आम्ही त्यांचीही नोंदणी एक रुपयाने केली.
सन्मान्य योजनेतून आम्हाला त्यांना ज्यांची पंचावन्न वर्ष पुढे गेलेली आहे, पंचावन्न वर्ष पास केली, त्या घरेलू कामगारांना आम्ही दहा हजार रुपये गिफ्ट म्हणून त्यांना देतो. त्या दृष्टिकोनातून बऱ्याच फॅसिलिटी त्यांना आपण देतो. त्या दृष्टिकोनातून त्याचा त्यांनी फायदा उचलावा आणि घरेलू कामगारांची नोंदणी वाढवावी. त्या दृष्टिकोनातून घरेलू कामगार हा प्रत्येक घरात जाऊन काम करणारा, पोटासाठी काम करणारा असतो. त्या दृष्टिकोनातून त्यांच्यासाठी एक कामगार मंत्रालय म्हणून आणि कामगार मंत्री म्हणून निश्चितच खारीचा वाटा त्यांच्या सेवेला मी अर्पित केलेला आहे. त्यांनी तो स्वीकारावा एवढीच माझी विनंती आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.